नमस्कार, मी प्रिया गोडबोले. MARATHI VISHWA न्यू जर्सी आणि महाराष्ट्र मंडळ न्यूयॉर्क यांच्या वतीने प्रसिद्ध होणाऱ्या रंगदीप या दिवाळी अंकाची मी ह्या वर्षीची संपादिका आहे. ह्या वर्षीची संकल्पना आहे मराठी पाऊल पडते पुढे. ह्या विषयाअंतर्गत आपण आम्हाला आपले लेख, कविता, प्रवासवर्णन, कथा आणि बरेच काही साहित्य पाठवू शकता. सगळी माहिती आम्ही ईमेलनी पाठवलेली आहेच, परंतु आमच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती पुन्हा एकदा वाचू शकता. आम्हाला खात्री आहे की तुम्ही आम्हाला तुमचे साहित्य पाठवून भरघोस प्रतिसाद द्याल.
नमस्कार, मी दीपाली कामतकर. महाराष्ट्र मंडळ न्यूयॉर्क आणि MARATHI VISHWA न्यू जर्सी प्रकाशित रंगदीप 2021 दिवाळी अंकाची या वर्षीची मी सहसंपादिका आहे. आपली संपादिका प्रिया गोडबोले हिने सांगितल्याप्रमाणे मराठी पाऊल पडते पुढे या संकल्पनेवर आधारित चित्र अथवा रेखाटन तुम्ही आम्हाला मुखपृष्ठासाठी पाठवू शकता. तसेच काव्यस्फूर्ती स्पर्धा, शब्दकोडे स्पर्धा, वेगळ्या वाटा, यूथ कॉर्नर अशा अनेक विभागांमध्ये तुम्ही योगदान कराल याची आम्हाला नक्की खात्री आहे. या सर्व विभागांवरील तपशील माहिती तुम्हाला आवाहनाद्वारे मिळाली असेल. साहित्य पाठवण्याची अंतिम मुदत 31 ऑगस्ट आहे. तुमच्या साहित्याची आतुरतेने वाट पाहत आहोत. धन्यवाद.